नमस्कार, जय शिवराय. आज तेवीस जानेवारी, आजच्या तारखेला रणधुरंधर शहाजीराजांचा मृत्यू झाला. त्याविषयी आज आपण थोडा इतिहास पाहणार आहोत. इसवी सन सोळाशे त्रेसष्टचा पावसाळा संपल्यावर छत्रपती शिवरायांनी सुरतेची मोहीम हातात घेतली. सुरतेवर हल्ला करणे काय सामान्य गोष्ट नव्हती. त्यामुळे शहाजीराजांसारखा दीर्घ अनुभवी, युद्ध निपुण असणाऱ्या मातब्बरास आपल्या पुत्राची काळजी वाटणे साहजिकच होते. त्यामुळं ते चित्रदुर्गापासून पश्चिमेला होदगिरे हे ते त्यांनी लष्करी तळ दिला. तिथे त्यांचा वाडा होता आणि ते सुरतेवरनं किंवा उत्तरेकडील खबर येण्याची ते वाट पाहत बसले. त्यावेळी त्या परिसरात जंगली श्वापदांनी धुमाकूळ घालून पिकाचे वारेमाप नुकसान चालवलं होतं. ही खबर शहाजीराजांना लागल्यावर ते त्या बंदोबस्त करण्यासाठी गेले आणि दुर्दैवाने त्यांच्या घोड्याचा एक पाय खड्ड्यात रुतल्याने ते हिसका बसून खाली पडले. त्यांचा एक पाय त्या रिकिबीत अडकल्यामुळं ते फरफटत गेले आणि तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी त्यांचा मृत्यू झाला. दहा जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी दिवस उजेडण्यापूर्वी शिवराय सुरतेवरून स्वारी उरकून माघारी फिरले आणि पाच फेब्रुवारी सोळाशे चौसष्ट रोजी ते रायगडावर पोचले. त्यावेळी आपल्या वडिलांच्या मृत्यूची बातमी ऐकून त्यांना फार दुःख झाले. महाराज आले तेव्हा शहाजीराजे जाऊन तेरा दिवस झाले होते. जिजाऊ मासाहेब दुःखातून सावरलेल्या नव्हत्या. त्यांचा सती जाण्याचा बेत होता असे कागदपत्रामधनं आलेलं आहे. परंतु शिवरायांनी व इतर जवळच्या लोकांनी त्यांची कशीबशी समजूत काढून त्यांचे मन वळवले. त्यानंतर राजमाता जिजाऊ मासाहेब आणि शिवरायांनी खूप दान धर्म करून होदिगेरे येथे एक छत्री उभारून इमारत मजबूत केली, असे कागदपत्रात काही नोंद आहे. आता होदिगेरेसह पाच गावे आदिलशाहकडून मागून घेऊन ती समाधीची पूजा अर्चा व नंदादीप लावण्यासाठी तेथील पुजाऱ्यांना लावून दिली. समाधीचे बांधकाम शिवरायांनी केले का व्यंकोजी राजांनी केले तंजावरचे, यामध्ये इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. परंतु आपण एक गोष्टीचं लक्षात घ्या, शेटगावकर बखरीमध्ये छत्रपती शिवरायांनी वडिलांची समाधी बांधून पाच गावे खर्चात लावून दिले असे म्हटले आहे. परंतु समाधीचे बांधकाम व्यंकोजी राजांनी केले असे म्हणता येईल. त्याचं कारण असं की पहिली गोष्ट आली आदिलशहाने <clears throat> Shahajiraje गेल्यानंतर मनसबदारीची वस्त्रे व्यंकोजी राजांना दिली, हे शिवरायांना दिली नाही. त्यामुळे समाधीच्या खर्चास गावे लावून देण्याचा अधिकार व्यंकोजी राजांचा होता, मग त्यांनी लावले असावे.
आणि शहाजीराजांच्या मृत्यूनंतर बारा ते तेरा वर्षांनी छत्रपती शिवराय दक्षिणेत गेले आणि आपल्या वडिलांच्या समाधीचं त्यांनी त्यावेळेस दर्शन घेतलं आणि पुन्हा त्या नव्याने ती वास्तूचं त्यांनी पुनर्बांधणी केली, अशा कागदपत्रामध्ये नोंद आहे. आपल्याला अधिक तपशील हवा असेल तर तुम्ही मी लिहिलेलं रणधुरंधर शहाजीराजे भोसले हे पुस्तक अवश्य वाचा, त्याच्यामध्ये सगळा तपशील मी दिलेला आहे. धन्यवाद.